श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आम्ही असा मंत्र सांगणार आहोत जो ऐकता क्षणीच तुमचे नशीबच बदलणार आहे. हा खास मंत्र अतिशय गुप्त होता, तो आता उजेडात आणला गेला आहे. या मंत्रामुळे प्रचंड धनप्राप्ती होणार आहे. तुम्ही भाग्यवंत आहात म्हणूनच तुम्हाला हा मंत्र ऐकवयास मिळत आहे. नाहीतर लाखो करोडो लोक आहेत, परंतु आज स्वामींनी तुम्हाला आशीर्वादासाठी निवडले आहेत. स्वामींच्या कृपेने तुमच्या आयुष्यात बऱ्याच सुंदर घटना घडणार आहेत. आपण नेहमीच आपल्या आयुष्यात चमत्काराची वाट पाहत असतो, परंतु अनेकदा आपल्याला ते दिसत नाहीत. स्वामी म्हणतात, चमत्कार म्हणजे अचानक घडणारी गोष्ट नाही, तर तो आपल्या विचारांचा आणि श्रद्धेचा परिणाम आहे. तुमची श्रद्धा आणि विश्वास किती दृढ आहे हेच तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवते. तुम्ही जर एखाद्या गोष्टींवर पूर्ण भक्तिभावाने विश्वास ठेवता तेव्हा तुमच्यासोबत अख्खं ब्रह्मांड असतं आणि ते आपल्यासाठी काम करू लागतं. स्वामींचे विचार तुम्हाला पूर्णपणे बदलवून टाकतात, सकारात्मक करतात आणि तुम्हाला सन्मार्गावर आणतात. आणि त्यामुळे तुम्ही मनात नकारात्मकता न आणता स्वामींची सेवा तर करायला सुरुवात करा, बाकी सर्व स्वामींवर सोपवा. कोणत्या संकटात खचून जाऊ नका. स्वामी म्हणतात, मी तुमच्या आजूबाजूलाच उपलब्ध आहे. स्वामी म्हणजे शब्द नाही, तर ती अफाट शक्ती आहे. जेव्हा तुम्ही आयुष्यात भरकटता, मार्ग चुकता, तुम्हाला काय करावे काय करू नये हेच कळत नाही, तेव्हा फक्त स्वामींचे नाव घ्या आणि चालत राहा. तुम्हाला मार्ग आपोआपच सापडेल. स्वामींची अफाट शक्ती तुमच्याबरोबर असेल. तुम्ही आज ज्या काही कठीण काळाला तोंड देत आहात तोच भविष्याचा पाया आहे. स्वामींची कृपा आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच यश संपादन करणार. तुम्ही एकाग्र व्हा आणि आपले ध्येय पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा आणि कठोर परिश्रम करा. तुमच्या मेहनतीला स्वामींचा आशीर्वाद मिळेल आणि तुमच्या आयुष्यात लवकरच मोठा चमत्कार घडेल. तर मंडळी, आजपासूनच तुमच्या विचारांना सकारात्मक बनवा. स्वामींवर श्रद्धा ठेवा. रोज सकाळी उठून त्यांच्या नावाचे स्मरण करा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यासोबत राहील. तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल. मंडळी, चमत्कार घडतात आणि ते घडवतात सकारात्मक विचार. या विचारांनी, या शक्तीने आपल्याला प्रचंड धन प्राप्त होते. आपण हळूहळू श्रीमंतीकडे वाटचाल करतो. मंडळी, आपण खूप कष्ट भोगले आहेत आयुष्यात, अपमान मिळाला आहे, आपल्याला पावलोपावली अपयशाला सामोरं जावे लागले आहे, परंतु आता ते काळे ढग आकाशात विरून गेले आहेत आणि तुमच्या आयुष्यात एक चैतन्यरूपी पावसाची रिमझिम येणार आहे. त्यात तुम्ही प्रचंड डुंबून जाणार आहात. मंडळी, दुःख कोणाला नाही, कितीही श्रीमंत असो वा गरीब असो, दुःख हे सर्वांच्याच वाट्याला असतात, परंतु जर आपली स्वामी शक्ती आपल्यासोबत असेल तर तुम्हाला कोणाचेच हातपाय पकडावे लागणार नाहीत. तुम्ही आर्थिकदृष्ट्या प्रचंड सक्षम व्हाल आणि तुम्हाला असे दिवस दिसतील की त्याची तुम्ही कधी कल्पना देखील केली नसेल. मंडळी, प्रत्येक संकटातून तुमची अलगद सुटका होईल. तुम्ही शांत आणि स्थिर व्हाल. तुमच्या अस्वस्थ मनाला आनंद जाणवेल. तुम्ही यशाची वाट धराल आणि आश्चर्यकारक तुमच्यात बदल दिसतील. म्हणूनच मंडळी, हा एक मंत्र तुम्ही मनोभावे ऐका आणि पहा चमत्कार. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। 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 ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ॐ श्री सर्वदुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः। ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः।
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.